नमस्कार, आज आपण खव्याची पोळी कशी करायची ते बघणार आहोत. बऱ्याच गृहिणींना खव्याची पोळी जमत नाही, त्यामुळे त्या आवडत असूनही करायची टाळाटाळ करतात. कधी पोळी वातड होते तर कधी पोळी फुटून खवा बाहेर येतो. या पद्धतीने जर खव्याची पोळी केली तर कधीच बिघडणार नाही. सगळ्यात पहिले आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. एक वाटी भरून कणिक घेतली आहे, त्यात 2 चमचे एवढा मैदा घालून घ्यायचा, अर्धा चमचा एवढं मीठ घातलेलं आहे आणि तेल घालून घ्यायचं इथे. तर 4 चमचे छोट्या चमच्यानी एवढं तेल घातलेलं आहे. तुम्हाला जर मोठ्या चमच्याने घालायचं असेल तर 2 पळी एवढं घालू शकता तुम्ही. आणि हे आता आपल्याला जास्त मिक्स करायचं नाही, लगेचच पाणी घालून याला भिजवून घ्यायचं आहे. आपण पोळीसाठी जी कणिक मळतो त्यापेक्षा हे थोडंसं सैल भिजवायचं आहे आपल्याला. जास्त मऊ आपल्याला ही कणिक लागणार आहे. भिजवतानाच थोडीशी मऊ भिजवून घ्यायची. हे बघा, याप्रमाणे आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. थोडंसं हाताला तेल लावून थोडीशी पुन्हा व्यवस्थित मळून घ्यायची आहे तिला. हे बघा, याप्रमाणे छान अशी मऊ झालेली आहे ही. बाजूला ठेवून द्यायची. खवा घेतलेला आहे, 250 ग्रॅम एवढा हा खवा आहे. खवा विकत घेतलेला आहे, घरी बनवलेला नाही आहे, ताजा खवा आहे. भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर सगळ्यात पहिले कढईमध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे. आपल्याला यात 1 चमचा बेसन भाजून घ्यायचं आहे. 1 पळी एवढं बेसन घातलेलं आहे यात आणि हे गुलाबी रंग येतपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसन जसं जसं भाजलं जातं तसं तसं ते पातळ होतं. याप्रमाणे भाजून घ्यायचं आहे बेसन. हलका गुलाबी रंग येतपर्यंत भाजून घ्यायचं. बेसन आपलं पातळ झालेलं आहे बघा आणि रंगसुद्धा बदललेला आहे. तर याप्रमाणेच आपल्याला हे बेसन पाहिजे आहे. यात आता आपल्याला खवा ॲड करायचा आहे. बेसन आपलं भाजून झालेलं आहे, खवा घालून घेऊया. बेसन किंवा खवा दोन्ही आपल्याला मंद गॅसवर भाजायचं आहे, लो फ्लेमला. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, त्यामुळे ते जळून जाऊ शकते. करपू नये ही काळजी घ्यायची. खवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. या पद्धतीने जर आपल्याला खवा भाजून घेतला आपण तर तो जास्त पातळ होत नाही. हे बघा, जसं जसा खवा भाजला जातो थोडासा तो पातळ होतो. हे बघा, यातलं आता तूप निघायला लागलेलं आहे खव्यातलं. बेसन ॲड केल्यामुळे खवा आपला जास्त पातळ झालेला नाही आहे. पोळी जर बिघडू नये असं वाटत असेल तर पहिलेच थोडंसं बेसन यात ॲड करून घ्यायचं, म्हणजे पोळी आपली बिघडणार नाही. खवा थोडासा घट्ट राहील आहे. हे बघा, यातलं तूप निघालेलं आहे पूर्ण. तर हे तूप आपण खवा थोडासा बाजूला करून काढून घेऊया. हे बघा, तूप मी काढून घेते आहे. हे गॅस बंद करून दिलेला आहे आणि हे तूप मी काढून घेणार आहे.
तर तूप मी इथे काढून घेतलेलं आहे, तुम्हाला वाटीत दाखवते. अगदी पाववाटी एवढं हे तूप निघालेलं आहे. तुम्हाला जर काढायचं नसेल तर राहू दिलं तरी चालेल. थोडंसं थंड झालं की यात पिठी साखर घालायची आहे. 250 ग्रॅम आपला खवा होता, 250 ग्रॅम पिठी साखर इथे घातलेली आहे मी. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडंसं गरम असल्यामुळे मी चमच्याने करते आहे, पण थंड झालं की ते आपल्याला हाताने करावं लागणार आहे. यात वेलची पावडरसुद्धा घालायचं आहे आपल्याला. 1 चमचा वेलची पावडर घातलेला आहे मी इथे. वेलची पावडरमध्ये पण साखर असल्यामुळे थोडंसं जास्त घेतलं आहे प्रमाण. अर्धा चम्मच जर नुसतं वेलचीचं पावडर असेल तर अर्धा चम्मच घेतलं तरी चालेल आहे. आणि आता आपण हे हाताने व्यवस्थित एकजीव करून घेऊया. खवा आणि साखर एकजीव झाली पाहिजे, पिठी साखर. याप्रमाणे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडंसं गरम आहे अजूनही, हाताने मिक्स करताना थोडं त्रासाचं होतं आहे. हे बघा, याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं. साखर आणि खवा एकजीव होणं खूप गरजेचं आहे आणि याचा छान असा गोळा तयार होतो आहे. तर आपलं हे मिश्रण एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. पुन्हा हे थोडंसं आपल्याला मिक्स करून घ्यावं लागणार आहे. हे बघा, याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला नुसती साखर खाल्ल्यासारखं किंवा नुसता खवा खाल्ल्यासारखं वाटणार नाही. आणि आता बघा, आत्ता हे मिश्रण आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. त्याचे गोळे करून घेऊया. आपल्याला पाहिजे तेवढा गोळा आपण करून घेऊ शकतो. इथे मी थोडे मोठे गोळे केले आहे, पण एवढा गोळा मला लागणार नाही आहे. याप्रमाणे गोळे करून ठेवले तरीही चालतात. हे बघा, कणिक बघून घेऊया. तर छान अशी कणिक आपली मऊ झालेली आहे. छोटे छोटे गोळे करून घ्यायचे याप्रमाणे. जेवढा आपला कणकेचा गोळा राहणार आहे त्याच्या डबल आपल्याला खव्याचं मिश्रण घ्यायचं आहे. दुप्पट एवढं मिश्रण आपल्याला त्यात भरायचं आहे. पोळपाटावर थोडंसं पीठ घालून घेतलं आणि गोळ्याला व्यवस्थित असा पुरीचा आकार हातानेच दिलेला आहे. थोडंसं खोल केलेला आहे, त्यामुळे त्यात तो गोळा छान बसणार आहे. गोळा जास्त मोठा असल्यामुळे मी त्याचा थोडासा कमी केलेला आहे. आणि हे बघा, याप्रमाणे आपल्याला गोळा त्यात ठेवून घ्यायचा आणि कणिक याप्रमाणे वरती ओढून घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा जी कणिक आहे ती काढून घ्यायची आहे.
हे बघा, याप्रमाणे जास्तीची कणिक आपण काढून घेतलेली. थोडासा वरतून गोळा बंद करून घ्यायचा आणि हाताने थोडासा दाब द्यायचा. हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त मोठी लाटायची नाही, जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही लाटू शकता. पण हे बघा, याप्रमाणे लाटून घ्यायची. थोडीशी जाड ठेवायची, म्हणजे पोळी खाताना छान अशी खव्याची पोळी खाल्ल्यासारखी वाटेल आहे. याप्रमाणे आपल्याला पहिले पोळ्या करून ठेवता येतात आहे. तर एक पोळी मी करून ठेवली, अजून एक पोळी मी करून घेते आहे. तयार असलेलाच गोळा घेतलेला आहे. वरती थोडंसं पीठ घालून घ्यायचं. कणिक जास्त सैल भिजवल्यामुळे हाताला प्रत्येक वेळेला पीठ लागणं गरजेचं आहे. यात आता आपल्याला एक गोळा खव्याच्या मिश्रणाचा घालून घ्यायचा. हे बघा, आपण जेवढी कणिक घेतली त्याच्या दुप्पट एवढं मिश्रण घेतलेलं आहे. दुप्पटपेक्षा थोडं जास्तच आहे. आणि हा गोळा असा बंद करून घ्यायचा. थोडासा दाब देऊन मिश्रण सगळ्या बाजूनी पसरेल असा दाब द्यायचा आणि हलक्या हाताने पोळपाटावर लाटून घ्यायचं. हे बघा, याप्रमाणे खव्याची पोळी खायला खूप सुरेख लागते. अगदी घरातल्या छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडते आणि पुरणाच्या पोळीपेक्षा करायला खूप सोपी आहे. तर या दोन्ही पोळ्या आपण लाटून घेतलेल्या आहे. आतमधनं पूर्ण खव्याचं मिश्रण बघा ट्रान्सपरंट असं दिसतंय वरपर्यंत. तवा गरम करून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम लो करून घ्यायची. इथे माझा तवा थोडासा जास्त गरम झालेला आहे. लगेचच पोळी पलटवून घेतलेली आणि चमच्यानी तूप घालून घ्यायचं. एक चमचा खाली घालायचं, एक चमचा वरतून घालायचं पोळीवर आणि पोळी शेकून घ्यायची आहे. तवा जास्त गरम झाला की पोळी चिकटून पडायची शक्यता राहते, त्यामुळे तवा जास्त गरम होऊ देऊ नका. मी तुम्हाला अजून एक पोळी करून दाखवणार आहे. दुसरी एक तयार असलेली पोळी पण आपण शेकून घेऊया. हे बघा, याप्रमाणे पलटवून घेतली. लो फ्लेमला असल्यामुळे ती चिकटून पडत नाही. तूप घालून घ्यायचं वरतून. एक चमचा पोळीच्या खाली आणि एक चमचा वरतून घालायचं. हे बघा, छान अशी टम्म फुगून आलेली आहे. पलटवून घ्यायची. कुठूनही आपलं खव्याचं मिश्रण बाहेर आलेलं नाही आहे. छान अशी ही खव्याची पोळी तयार झालेली आहे. आणखी एक पोळी आपण बघतो आहे, ही पण छान अशी तयार झालेली आहे. कुठेही फुटलेली नाही. या पद्धतीनेच आपल्याला खव्याच्या सगळ्या पोळ्या करून घ्यायच्या आहे.
तुम्ही बघू शकता 3 ते 4 पोळ्या मी केल्या, पण एकही पोळी माझी इथे फुटलेली नाही. छान असा खवा आपला जमून आलेला आहे, त्यामुळे पोळी फुटलेली नाही. याप्रमाणे जर पहिले आपण बेसन भाजून घेतलं तर खव्याची पोळी ही फुटत नाही. पोळ्या आपल्या खव्याच्या तयार झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता छान अशा खुसखुशीत कडक कशा पोळ्या तयार झालेल्या आहेत. चिवट नाही किंवा वातड नाही आहे. एक पोळी मी तुम्हाला कापून पण दाखवणार आहे. हे बघा, याप्रमाणे आपण तोडून बघून घेऊया. छान अशी ही कडक असल्यामुळे खाताना ती खूप खुसखुशीत वाटते. आणि बघा मिश्रणसुद्धा सगळ्या बाजूनी छान असं लागलेलं आहे. तर या पद्धतीने आपण सणासुदीला किंवा घरी गेस्ट आले असताना खव्याची पोळी नक्कीच करू शकतो. याप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला जमेल आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल आहे. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.